म्हणजे संसार जर सुखाचा करायचा असेल अवघा, तर आपल्याला पहिल्यांदा देव नेमका कुठे आहे हे कळावं लागतं. कारण आपण हल्ली काय, आत्ताचं युग असं आहे की आपण प्रत्येकाकडे संशयाने पाहतो, प्रत्येकाकडेच, बाहेरच्यांकडेच नाही, घरातल्यांकडे सुद्धा कधी कधी आपण संशयाने पाहतो. आणि मग असं असेल तर देव नेमका भेटायचा कुठे, कसा शोधायचा? तुकाराम महाराजांनी एका ओळीत उत्तर दिलंय, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. भूत म्हणजे आपण जे भूताच्या गोष्टी वाचतो त्यातल्या नाही, ते भूत नाही. भूत म्हणजे भूतकाळातलं काही का, तर नाही. भौतिक या शब्दाचं रूप आहे भूत. जी जी भौतिक गोष्ट तुम्हाला दिसेल, दगड सुद्धा, भौतिकामध्ये दगड सुद्धा येतो. जी जी भौतिकातली गोष्ट तुम्हाला दिसेल त्याला भगवंत माना, त्याच्यात देव आहे असं माना. मग तुम्ही म्हणाल आम्ही दगडाला शेंदूर लावून त्याचा देव केला तर लोक आम्हाला नावं ठेवतात. लोक नावं ठेवतात कारण तुम्ही चुकीचं भजन करता म्हणून ठेवतात. त्याच्यामध्ये देव आहे आणि ते देवत्व नेमकं कुठे आहे हे तुमचं तुम्हाला कळलं तरी बास आहे, त्याचं प्रदर्शन करण्याची गरज नाही. माऊलींनी जे सांगितलंय तेच तुकाराम महाराज सांगतायत. त्याच्या आधी 300 वर्ष माऊलींनी हेच सांगितलंय की विश्वास हे अर्थ माझ्या मनी प्रकाशले, अवघेची झाले देह ब्रह्म. म्हणजे अवघेची देह, प्रत्येक आकार हा ब्रह्माकार आहे हे मला समजलं. आणि हे एकदा समजलं की आपल्याला परमेश्वराचं स्वरूप प्रत्येक ठिकाणी दिसू लागतं. ज्याप्रमाणे नामदेव महाराजांना पहिली भेट झाली विसोबा खेचरांची आणि ते शंकराच्या पिंडीला पाय लावून झोपलेले होते, तेव्हा नामदेव महाराज चिडले, म्हणले हे काय चाललंय, देवाला पाय लावून झोपले ते. त्यांना म्हणले अहो आजोबा तुम्ही पाय पहिले बाजूला करा. ते म्हणले अरे बाबा माझ्या जीवच नाही राहिला हालायचा, तुला जर वाटत असेल देवाचा अपमान होतोय तर तूच पाय उचलून बाजूला का नाही ठेवतेस माझे, मी काही म्हणणार नाही. त्यांनी पाय उचलून बाजूला ठेवले, पण ते ठेवायच्या आधी विसोबा म्हणले थांब, पाय खाली ठेवू नको, पाय हवेतच धरलेले, का ठेवू नको, जिथे देव नाही अशी तुझी खात्री आहे तिथेच ठेव म्हणले. जिथे देव नाही अशी तुझी खात्री आहे तिथे देव. आणि लख प्रकाश पडला की असं स्थानच नाहीये तिथे त्यांना पहिल्यांदा ती दीक्षा मिळाली. आणि मग नामदेव महाराज म्हणले की नामा म्हणे मज विठ्ठल सापडला. हा विठ्ठल असा सापडावा लागतो, असा शोधावा लागतो, असा संतांना दिसतो, कारण त्याची रूपं कोटी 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 आहे. जगात जेवढी माणसं आहेत तेवढं त्याचं रूप आहे, जगात जेवढे प्राणी आहेत तेवढं त्याचं रूप आहे, जगात जेवढ्या भौतिक वस्तू आहेत, झाड असू दे, दगड असू दे, जे काही असेल ते, त्या प्रत्येकामध्ये जीव आहे आणि तो जीव हा विठ्ठल स्वरूप आहे. म्हणून कवी म्हणतो कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कुठे कुठे शोधू तुला, कुठं कुठं तुला शोधायचं. प्रत्येक वस्तू ही जणू काही तुझं घर आहे, देव्हार आहे. ऐकूया.
कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देव्हारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देव्हारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. बीज अंकुरे ज्या ठाई, तिथे तुझा वास, तुझा स्पर्श आणून देतोस फुलाला सुवास. बीज अंकुरे ज्या ठाई, तिथे तुझा वास, तुझा स्पर्श आणून देतो फुलाला सुवास. चराचरा रंगविशी, चराचरा रंगविशी, रंग तुझा कोणता रे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे.
कधी दाह ग्रीष्माचा तू, कधी मेघ ओला, जनी निर्जनी तुझा काय रोवलेला. कधी दाह ग्रीष्माचा तू, कधी मेघ ओला, जनी निर्जनी तुझा काय रोवलेला. तुझी खूण नाही ऐसा, तुझी खूण नाही ऐसा, गाव तरी कोणता रे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. खरे रूप देवा तुझे कोणते कळेना, खरे रूप देवा तुझे कोणते कळेना, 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 कळेना. खरे रूप देवा तुझे कोणते कळेना. तूच विटेवरी तूच वैकुंठीचा राणा, तुला आळवाया घ्यावा, तुला आळवाया घ्यावा, शब्द तरी कोणता रे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे. कुठे कुठे शोधू तुला, कुठे कुठे शोधू तुला, तुझे अनंत देव्हारे. कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे, कोटी कोटी रूपे तुझी, कोटी सूर्य चंद्र तारे.